नमस्कार मित्रांनो, मी Vibhas Kolte स्वागत करतो तुमचे MH Sarkari Updates या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता दिव्यांग व्यक्तींच्या विवाहासाठी आता सरकार थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये आता पैसे जमा करणार आहे. असा ऐतिहासिक निर्णय जो आहे तो महाराष्ट्र सरकारने जो आहे तो काल घेतला आहे. या संदर्भात एक GR देखील सरकारने प्रसिद्ध केला आहे. पण जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी सरकारने काही अटी ठेवल्या आहेत, त्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कसा लाभ घ्यायचा हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बस फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका व व्हिडिओ देखील लाईक करा व तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना देखील हा व्हिडिओ शेअर करायची विसरू नका. तर चला मग सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती पाहू शकता, दिव्यांग अवयंग विवाह प्रोत्साहन योजनेत महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात आल्या असून अनुदानाच्या रकमेत वाढ करून योजना अधिक प्रभावी करण्यात आली असल्याने दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव श्री तुकाराम मुंडे यांनी सांगितले की समाजात दिव्यांग व्यक्तींच्या विवाहाबाबत अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक पूर्वग्रह त्यांच्या आयुष्यावर दीर्घकालीन परिणाम करतात व दिव्यांग व्यक्तींना जे आहे ते समाजामध्ये स्थान देण्यासाठी जे आहे तो हा सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तर दिव्यांग व्यक्तींच्या विवाहाला प्रोत्साहन देण्यासाठी देखील हा निर्णय जो आहे तो महत्त्वाचा शासनाचा ठरणार आहे. तर ह्या जे विभागाचे सचिव आहेत, सचिव तुकाराम मुंडे यांनी दिव्यांग व्यक्तीचा विवाह ही पालकांच्या दृष्टीने जिकिरीची जबाबदारी बनते. अनेकदा विवाह टाळला जातो किंवा विजोड जोडीदार दिला जातो. विशेषतः दिव्यांग महिलांना महिला आणि दिव्यांग अशा दुहेरी भेदभावाला देखील सामोरे जावे लागते. या पार्श्वभूमीवर शासन, सामाजिक व स्वयंसेवी संस्था दिव्यांग व्यक्तींना प्रमुख प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. तर त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा, दिव्यांग अवयंग प्रोत्साहन अनुदान योजनेत वाढ करण्यासह दिव्यांग दिव्यांग विवाह हा नवा घटक समाविष्ट करण्यात आला आहे. आता नव्या सुधारित योजनेनुसार दिव्यांग आणि अवयंग विवाहासाठी रुपये 1,50,000 तर दिव्यांग आणि दिव्यांग विवाहासाठी तब्बल 2,50,000 इतके अनुदान आता मिळणार आहे. ही रक्कम पती पत्नीच्या संयुक्त बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण प्रणालीद्वारे म्हणजे DBT द्वारे जमा केली जाणार असून त्यापैकी 50% रक्कम दाम्पत्याने 5 वर्षाकरिता मुदत ठेवीत ठेवणे अनिवार्य असल्याचे सचिव तुकाराम मुंडे यांनी सांगितले. आता या योजनेच्या आपण प्रमुख अटी पाहून घेऊया. वधू अथवा वर दिव्यांग व्यक्ती अधिनियमाप्रमाणे किमान 40% अथवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्वाचे आधार संलग्न वैश्विक ओळखपत्र म्हणजे UDID धारण आवश्यक आहे. दिव्यांग वधू किंवा वर यापैकी एक महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे जे आहे गरजेचे आहे. विवाहित वधू व वराचा प्रथम विवाह असावा, तसेच वधू अथवा वर घटस्फोटित असल्यास अशा प्रकारची मदत यापूर्वी घेतलेली नसावी, हा एक प्रमुख अट इथे ठेवण्यात आले आहे. तर दुसरी अट अशी आहे की विवाह हा कायदेशीररित्या विवाह नोंदणी कार्यालयाकडे नोंदली नोंदलेला असावा. विवाह झाल्यानंतर एका वर्षाच्या आत त्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी यांच्याकडे अर्ज करणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदारांनी आवश्यक कागदपत्रासह परिपूर्ण अर्ज जिल्हा कार्यालयाकडे सादर करावायचा आहे. पात्र लाभार्थ्यांची निवड प्रमुख कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली समितीमार्फत करण्यात येईल. मंजूर लाभार्थ्यांची यादी आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांच्याकडे पाठवून निधी वितरित केला जाण्याची प्रक्रिया यापुढे सुरू होईल. मित्रांनो, तुम्हाला या योजनेचा मुख्य जो बदल आहे तो समजत असेल. पुन्हा एकदा सांगतो, दिव्यांग आणि अवयंग विवाहासाठी रुपये 1,50,000 तुम्हाला मिळणार आहेत आणि दिव्यांग आणि दिव्यांग विवाहासाठी 2,50,000 आता मिळणार आहेत. दिव्यांग आणि दिव्यांग म्हणजे जर मुलगा आणि मुलगी दोन्हीही दिव्यांग असतील तर त्यांच्यासाठी 2,50,000 आणि जर मुलगा दिव्यांग असेल आणि मुलगी अवयंग असेल, म्हणजे मुलगी नॉर्मल असेल आणि मुलगा दिव्यांग असेल तर त्यांच्यासाठी 1.5 लाख आणि मुलगा मुलगी दोन्ही दिव्यांग असतील तर त्यांच्यासाठी 2,50,000 जे आहे ती इतकी रक्कम आता ठरवण्यात आली आहे. I hope मित्रांनो तुम्हाला या योजनेची काही अटी शर्ती किंवा काही कसं अप्लाय करायचं आहे यात देखील समजले असेल. काही तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारा, त्याचे उत्तर मी कमेंटमध्ये देईल. तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा आहे तो देखील मला सांगा, त्यावरती मी देखील व्हिडिओ बनवून तुम्हाला अपडेट देत राहील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.